नमस्कार, मी यामिनी दळवी. या विशेष कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये सुरू असणाऱ्या लोकसभेच्या प्रचाराचा धुरळा आता संपलाय. इतके दिवस प्रचारामध्ये आणि लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये व्यस्त असणाऱ्या महाराष्ट्रामधल्या राजकारण्यांना आता तरी सर्वसामान्य माणसांच्या समस्यांकडे बघायला वेळ मिळेल अशी ही आशा आहे. कारण आपला महाराष्ट्र सध्या दुष्काळामध्ये होरपळतोय. महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यांमधली आपली माणसं पाण्याच्या घोटासाठी तरसतायत. खोल गेलेल्या विहिरी, धरणांमधले कमी होत चाललेले पाणीसाठे, जनावरांसाठी नसलेला पुरेसा चारा, माणसांचे आणि जनावरांचे हालच हाल. तर त्याच वेळेला दुसरीकडे गेल्या महिनाभरापासून राज्याच्या कानाकोपऱ्यामध्ये आश्वासनांचा पाऊस पडलाय. जनतेनं सारं काही ऐकून घेतलं. खरं तर तो पाऊस एखाद्या अवकाळीसारखाच, फटका कमी, फायदा कमी आणि फटका जास्त. पण आता तरी ते भावनिक मुद्दे सोडून वास्तवाकडे बघणार का? निवडणुकीच्या प्रचारामध्ये दारूच्या सुद्धा चर्चा रंगल्या, पण अपवाद वगळता पिण्याच्या पाण्याचा मुद्दा घोटभर सुद्धा वापरला गेला नाही. त्याच राजकारण्यांना आता राज्याच्या दुष्काळी परिस्थितीमध्ये होरपळणाऱ्या नागरिकांचे अश्रू दिसणार आहेत का? महाराष्ट्रामध्ये किती भीषण स्थिती आहे हे दाखवण्यासाठी पुढारी न्यूजचा ग्राफिकल ड्रोन महाराष्ट्रभर फिरतोय आणि राज्यामधल्या पाणीबाणीचं वास्तव दाखवतोय. बघूयात. तर एकूणच राज्यभरामधली परिस्थिती नेमकी काय आहे आपण बघतोय. आजच्याच दिवशी हा जो पाणीसाठा आहे कोकणामधला आहे तो आहे बेचाळीस टक्के. तर त्याच वेळेला गेल्या वर्षी आजच्याच दिवशी कोकणामधला पाणीसाठा होता अडतीस टक्के. यामध्ये शहापूर, ठाणे, पालघर इथल्या सगळ्या धरणांचा समावेश आहे. मात्र हे पाणी महानगरांना जातं, तिथल्या गावांना मिळत नाही. पुढे आहे पश्चिम महाराष्ट्र. आताचा आजचा पाणीसाठा आहे एकोणीस टक्के. तर त्याच वेळेला गेल्या वर्षीचा पाणीसाठा पश्चिम महाराष्ट्रामध्ये होता बावीस टक्के. गेल्या वर्षीपेक्षा तीन टक्के पाणीसाठा यंदाच्या वर्षी कमी आहे. पुढची परिस्थिती बघूया, उत्तर महाराष्ट्रामधलं चित्र बघूयात. आताचा पाणीसाठा उत्तर महाराष्ट्र सत्तावीस टक्के आहे. आणि हीच परिस्थिती गेल्या वर्षी आजच्या दिवशी कशी होती, तर गेल्या वर्षी त्रेचाळीस टक्के इतका पाणीसाठा उत्तर महाराष्ट्रामध्ये होता, म्हणजेच गेल्या वर्षीपेक्षा सोळा टक्के पाणीसाठा यंदाच्या वर्षी कमी झालेला आहे. पुढे ज्याला दुष्काळवाडा, टँकरवाडा म्हटलं जातं असा हा मराठवाडा, आजच्या घडीला पाणीसाठा आहे दहा टक्के, अवघा दहा टक्के. तर त्याच वेळेला गेल्या वर्षी हा पाणीसाठा एक्केचाळीस टक्के होता, म्हणजे एकतीस टक्के पाणीसाठा कमी झालेला आहे मराठवाड्यामध्ये. पुढे विदर्भ, पूर्व आणि पश्चिम विदर्भाची एकत्रित आकडेवारी आपण बघतोय. आजच्या घडीला हा पाणीसाठा आहे सत्तेचाळीस टक्के. तर त्याच वेळेला गेल्या वर्षी हा पाणीसाठा विदर्भामधला चाळीस टक्के होता, पूर्व आणि पश्चिम विदर्भामधला हा एकूण पाणीसाठा. त्यामुळे ही आकडेवारी आपण बघतोय. पश्चिम विदर्भामध्ये बहुतांश ठिकाणी दुष्काळी भाग आहे. एकूण महाराष्ट्राचा विचार केला तर सध्याच्या घडीचं चित्र संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केवळ चोवीस टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. आणि गेल्या वर्षीचा विचार केला तर तो पाणीसाठा होता पस्तीस टक्के. याचाच अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अकरा टक्के पाणीसाठ्यामध्ये घट झालेली आहे. तर धरणांमधला पाणीसाठा झपाट्याने खालावत चाललाय आणि त्यातही एक विदारक वास्तव आहे. कोकण, विदर्भ यासारखे भाग जिथे भरपूर पाऊस पडतो तिथे धरणांमध्ये पुरेसा पाणीसाठा दिसतो. तळकोकण ते रायगड मोठे धरणांचे प्रकल्पच नाही आहेत. जिथे आहे त्या ठाणे, पालघर जिल्ह्यांमधलं पाणी हे महामुंबई यासारख्या परिसरामधल्या महानगरांसाठी वापरलं जातं. कोकण तसाच आहे पाण्याविना. विदर्भामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये दुष्काळी परिस्थिती अशीच सारखी आहे. त्यामुळे महाराष्ट्रामधल्या पाणीबाणीकडे, तीव्र दुष्काळी परिस्थितीकडे लक्ष वेधण्याचा हा पुढारी न्यूजचा प्रयत्न आहे. सत्ता मिळवण्यासाठी जीवाचं रान करणारे नेते जनतेला घोटभर पाणी मिळवून देण्यासाठी आता नेमकं काय करणार, हा प्रश्न आता महाराष्ट्रामधले नागरिक, इथली जनता विचारते आहे. कुणी चारसो पारचा नारा दिलाय तर कुणी गद्दार विरुद्ध खुद्दार असा सामना सांगितला, कुणी भ्रष्टाचाराचा मुद्दा कळीचा केला तर कुणी आरक्षणाचा. हे सगळे मुद्दे जरी इथल्या जनतेसाठी थोड्याफार दृष्टीने महत्त्वाचे मानले तरी इथल्या लोकांना जगवणाऱ्या पाण्याच्या प्रश्नाविषयी आता नेते काय करणार याकडे जनता सुद्धा डोळे लावून बसली आहे. ही दृश्य आपण बघू शकतोय. संपूर्ण महाराष्ट्रभरामधल्या वेगवेगळ्या भागामधली ही दृश्य आम्ही दाखवतोय. बारामतीमधली ही दृश्य आहेत. अनेक ठिकाणची धरणं कोरडी ठाक पडली आहेत, नद्या नाले आटलेले आहेत, विहिरींनी तळ गाठलाय. माणसांसारखीच पिकं आणि जनावरं सुद्धा जगवण्यासाठी पाणीच उपलब्ध नाहीये. राज्यामध्ये पाऊसमान चांगलं राहील असं बोललं जातंय खरं, पण त्याला अजूनही महिन्याभराचा अवधी आहे, अवकाश आहे. त्या महिनाभरामध्ये आता लोकांना जगण्यासाठी लागणारं पाणी सरकार कसं उपलब्ध करून देणार हाच खरा प्रश्न आहे. विदर्भ आणि मराठवाड्यामधली परिस्थिती दिवसेंदिवस भयानक होत चालली आहे. ज्या उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये गेल्या वर्षी पुरेसा पाणीसाठा होता तिथे सुद्धा यंदाच्या वर्षी फार कमी पाणी उरलंय. कित्येक गावं हे टँकर वाडे झाले आहेत, तर पाण्यासाठी कित्येक किलोमीटरची पायपीट करून महिलांच्या पायाला फोड आल्यासारखी परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि हे सगळं आता सरकारला दिसणार आहे का?
तर निवडणुकांच्या प्रचाराच्या वेळी दारोदारी जाणारी नेते मंडळी आता त्यांच्या याच मतदारांसाठी, याच जनतेसाठी धावाधाव करणार आहे का, की त्यांची आश्वासनं ही नेहमीच्या पद्धतीने चुनावी जुमले ठरणार आहे? हे सगळं जाणून घ्यायचं आहे आजच्या या पुढारी प्राईम टाइम मधला विशेष कार्यक्रम प्रचार संपला, संवेदनशीलता जागणार का? आणि मराठवाड्यामधलं नेमकं चित्र काय आहे जाणून घेऊयात. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासह मराठवाड्यामधल्या आठही जिल्ह्यांमध्ये भीषण असं पाणी टंचाईचं संकट निर्माण झालंय. मराठवाड्याचं रूपांतर टँकरवाड्यामध्ये झालंय. एकीकडे लोकसभा निवडणुकांचा प्रचार सुरू असताना दुसरीकडे मराठवाड्यामध्ये दुष्काळाचं भीषण संकट वाढताना दिसतंय.
तळाला गेलेल्या विहिरी, तापलेल्या उन्हात पाण्यासाठी चाललेली वणवण, एकावर एक हंडे कळशा डोक्यावर घेऊन दुरून पाणी आणणाऱ्या या महिला, टँकर आल्यानंतर हंडाभर पाण्यासाठी करावा लागणारा संघर्ष. मराठवाड्यातला आठही जिल्ह्यात जागोजागी दुष्काळाचं हे वास्तव पाहायला मिळतंय. दिवसेंदिवस पाणी टंचाईचं संकट तीव्र होत असताना मराठवाड्याची तहान भागवणाऱ्या जायकवाडी धरणातला पाणीसाठा अवघ्या सहा टक्क्यांवर येऊन ठेपलाय. मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या हर्सुल तलावांनी सुद्धा तळ गाठलाय. पाणी टंचाईमुळे नागरिकांचे प्रचंड हाल होताना दिसतायत. ऐन निवडणुकीच्या धामधुमीत दुष्काळाचं संकट आणखीनही तीव्र झालंय. हंडाभर पाण्यासाठी नागरिकांना मोठी पायपीट करावी लागतेय. एकट्या संभाजीनगर जिल्ह्यातच नव्हे तर जालना, बीड, परभणी, लातूर, नांदेड, हिंगोलीसह मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात दिवसेंदिवस परिस्थिती भीषण होत चालली आहे. पाणी प्रश्न सोडवा अशी कळकळीची विनंती ग्रामस्थ प्रशासनाकडे करतायत. अनेक ठिकाणी वेळेवर टँकर्स पोहोचत नाहीयेत. या सगळ्या स्थितीत तीव्र आंदोलनांचा इशारा सुद्धा देण्यात येतोय. मराठवाड्यात अनेक ठिकाणी ज्या तलावांमधून, नद्यांमधून पाणी पुरवठा होतो त्या जलस्रोतांनी तळ गाठलाय. अशात जगायचं कसं असा प्रश्न आता नागरिकांना पडलाय. अनेक गावात दोन दोन किलोमीटरवरून पाणी आणावं लागतंय. आधीच माणसांना पिण्यासाठी पाणी नाही आणि अशा जनावरांना पाणी कुठून आणायचं असा प्रश्न आता सतत भेडसावतोय. यावरून दुष्काळाची व्याप्ती किती मोठी आहे याची कल्पना येईल. मराठवाड्यात एक हजार एकशे त्र्याण्णव गावांना आणि चारशे पंचावन्न वाड्यांना टँकरशिवाय पाण्याचा पर्यायच राहिलेला नाहीये. अशामध्ये गावात आलेल्या टँकर्सवर ग्रामस्थ तुटून पडताना दिसतायत. हंडाभर पाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय.
मराठवाड्याला पाणी पुरवठा करणाऱ्या टँकर्सची संख्या जवळपास एक हजार आठशे पर्यंत पोहोचली आहे. सुमारे पंधरा लाख टंचाईग्रस्त ग्रामस्थांना हा पाणी पुरवठा करण्यात येतोय. ग्रामीण भागात एका टँकरसाठी आठ आठ दिवस वाट पाहावी लागतेय. तापलेल्या उन्हात दोन दोन तास ताटकळत राहून ग्रामस्थांना एक ड्रम पाण्यावर समाधान मानावं लागतंय. पाणी विकत घेऊन तहान भागवण्याची वेळ या ग्रामस्थांवर आली आहे आणि तेही पुरत नसल्यानं विहिरी शोधत वणवण नशिबी आली आहे.
पाणी म्हणजे ज्या दिवशी नांदेडमध्ये निवडणुका झाल्या त्या दिवशी शेवटचं पाणी नांदेडकरांना आम-, आमच्या विभागाला आलं होतं. पण आज जवळजवळ पंचवीस सव्वीस दिवस होत आले, पाण्याचा थेंबही नाही आणि जे टँकरने थोडीफार पुरवठा होतोय तर तो त्या लोकसंख्येला पूर्ण होत नाहीये. म्हणजे प्यायला पाणी तर मिळत नाही, मात्र लोकांमध्ये वादविवादच वाढलेले आहेत त्याच्यामुळे. आणि पाण्याची म्हणजे पाणी ही खरं तर बेसिक नीड आहे. आज लोकांची मागणी काहीच नसते, आम्हाला वेळच्या वेळी पाणी द्या, वीज द्या आणि रस्ते द्या. वीज आणि रस्ते तर आम्ही सोडून दिलेला आहे मुद्दा, पण कमीत कमी प्यायला पाणी तरी द्या.
मराठवाड्यातील पाण्याची भीषणता किती आहे हे टँकर्सच्या आकडेवारीवरून समजू शकेल. मराठवाडा की टँकरवाडा? छत्रपती संभाजीनगर सहाशे अठ्ठ्याहत्तर, जालना चारशे अठ्ठ्याऐंशी, बीड तीनशे नव्याण्णव, धाराशिव एकशे एकतीस, लातूर पंचवीस, परभणी चौदा, नांदेड एकवीस, हिंगोली दोन. कागदोपत्री विचार केला तर सर्वाधिक पाणी टंचाईच्या झळा या संभाजीनगर जिल्ह्याला बसतायत. त्या खालोखाल जालना जिल्ह्याचा नंबर आहे.
जालना जिल्हाभरात पाणी टंचाईचे संकट घोंगावत आहे. जालना जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये नागरिकांना पाण्याच्या मागणीसाठी भटकंती करावी लागत आहे. घाणेवाडी जलाशय अक्षरशः कोरडेठाक पडलेले आहे. घाणेवाडी जलाशयाच्या माध्यमातून जालना शहरातील नवीन जालना भागातील नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात येतो आणि हे जे धरण आहे हे निजामकालीन धरण आहे. मात्र यावर्षी जो काही अत्यल्प पाऊस झाला त्यामुळे या ठिकाणी पाणी पाणीसाठा जो आहे तो संपलेला आहे आणि पाण्याने अक्षरशः तळ गाठलेला पाहायला मिळत आहे. यंदा पाऊस जो आहे तो अत्यल्प पाऊस झाला, त्यामुळे या ठिकाणी पाणी जे आहे ते भरलं गेलं नाही आणि याचा परिणाम जो आहे तो आता असा झालेला आहे की जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत पाणी जे आहे ते हळूहळू संपत आलेलं आहे आणि मे अखेरीस या धरणाने कोरड गाठल्याचं पाहायला मिळत आहे.
पावसाळा सुरू होण्यासाठी अजून एक महिना लागण्याची शक्यता आहे आणि अशामध्ये जगायचं कसं असा प्रश्न मराठवाड्यातील जनतेसमोर आहे. टँकरची संख्या वाढावी, चारा छावण्या सुरू कराव्यात अशी मागणी मराठवाड्यात जोर धरताना दिसतीये. सर्वपक्षीय राजकारणी मात्र लोकसभा निवडणुकांच्या प्रचारामध्ये मशगूल असल्याचं दिसतंय. मराठवाड्याचा होत असलेला टँकरवाडा कसा वाचेल, या दुष्काळावर कायमस्वरूपी मात कशी काढता येईल याच्या फक्त चर्चा झडतायत. प्रत्यक्षात मात्र दररोजची पाण्याची वणवण मराठवाड्यातील नागरिकांच्या नशिबातून काही चुकत नाहीये. सुमित पवारसह bureau report, Pudhari news, Chhatrapati Sambhajinagar.
तर मराठवाड्यासारखीच अशी विदारक परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामधल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दुष्काळाची दाहकता वाढली आहे. पाणी टंचाईच्या झळा बसू लागल्या. पंढरपूर तालुक्याला नीरा भाटघरच्या कालव्यामधून मिळणारं पाणी न मिळाल्यामुळे द्राक्षांच्या बागा जळून गेलेल्या आहेत. शेतकऱ्यांना या बागा काढायला सुरुवात केलेली आहे. गेल्या दीड महिन्यांपासून इथल्या कालव्याला पाणीच नाही आहे. विहिरी कोरड्या ठाक पडल्या, त्यामुळे द्राक्ष बागांना पाणी कुठून द्यायचं असा एक यक्ष प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर उभा टाकलाय. अखेर पाणी टंचाईच्या संकटामुळे हवालदिल झालेल्या शेतकऱ्यांवरती द्राक्ष बाग काढून मोलमजुरीला जाण्याची वेळ आली आहे. इथल्या सगळ्या शेतकऱ्यांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी माऊली डांगे यांनी.
दुष्काळाची दाहता तीव्रता होत असताना आपण बघितलं तर उन्हाळा अजून संपत आलेला आहे, परंतु आता उद- ऊन इतकं अ, तावलेलं आहे. शेतकऱ्यावर आता ही अ, बाग तोडण्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते.
कॅनल सगळी दंड केली, सगळं आबदलो, महिना झाला पळापळी करतोय, पाणी देतो देतो, अधिकाऱ्यांनी सांगितलं पण पाणी काय दिलं नाही आम्हाला. मग शेवटी बाग जळली, महिनाभर पळालो पाण्यासाठी, बरं इकडे बाग जळली, मग तोडा चालू केली. मग आता पर्याय नाही आम्हाला काय आता जगण्याचा, म्हणलं आता बाग तोडून आपलं काय असेल ते हे करायचं, म्हणलं आता कामाला गेल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला.
ह्या वर्षी कसं तर काय दोन पैसे होत्याला म्हणून बागा धरल्यात. ह्या वर्षी अवकाळी पावसात बागा गेल्या, तोपर्यंत कसं तर चार रुपये होत्याला म्हणून धरलं, तोपर्यंत कॅनलला पाणी आलं. आता भिजल मग भिजल म्हणत एक महिना गेला आमचा, तर आम्हाला काय पाणी भाडगं निळा भाडगं पाणी मिळालं नाही. पाणी महिना अधिकाऱ्यांनी देतो देतो म्हणले, काय दिलं नाही, म्हणून आता ही वेळ आली.
Mauli Dange, Pudhari news, Pandharpur.
Canal उशाला पण कोरड घशाला अशी परिस्थिती बारामती तालुक्यामधल्या जिरायती पट्ट्यामधल्या शेतकऱ्यांची झाली आहे. या भागातील शेतकऱ्यांना पाणी टंचाईसोबतच तीव्र उन्हाचे चटके सुद्धा बसू लागले. भीषण पाणी टंचाईला सामोरं जाणाऱ्या या शेतकऱ्यांच्या भावना जाणून घेतल्यात आमचे प्रतिनिधी जयकुमार जाधव यांनी.
बारामती तालुक्यातील जिरायती पट्ट्यातील सुपा परगणा या भागामध्ये आणि इथल्या शेतकऱ्यांना दुष्काळाचा झळा भासू लागलेल्या आहेत. आता माझ्याबरोबर ज्येष्ठ शेतकरी इथले आहेत ज्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे बघितलेले आहेत, परंतु यंदाचा उन्हाळा हा वेगळा आहे.
आता जे थोडं थोडं पाणी होतं कुठं त्याच्यावर थोडं थोडं काढून आपले जनावरं पिनवरं आम्ही जगवीत होतो. तर त्या जनावरांचं जगवायचं आणि पाण्याचंच आता सगळा कार झाला आहे. दुष्काळाची चारा छावणीची मागणी केली, अजून काही चारा छावणीची कुठे हालचाल नाही. इंदापूरला महिना झालं पाणी चाललंय फुल कॅनलवरून आमच्या उशावरनं, आणि आमच्या कशाला कोरड असं झालं. इथं आमचं निदान लिफ्ट चालू केलं असतं आठ दिवस पंधरा दिवस ते इथं भागात जनावरांना पिण्याच्या माणसाच्या पाण्याची सोय झाली असती. कुठलं नाही दादानी एक शब्द बी बोलले नाहीत की बाबा आम्ही पाणी सोडतोय किंवा उद्या येईल आज येईल, काही नाही. फक्त आमकं द्या आणि मतं द्या आणि तुमच्या विकासासाठी चाललोय. आता हे आम्ही आज मरायला लागलोय आणि विकास का परवा दिवशी व्हायचा आहे का?
आज मरायला लागलोय, आज पाणी नाही आम्हाला पियाला, आणि विकास कवा करायचा? मतं दिल्यावर त्यांचीच भांडणं चालली आहेत तिकडं.
आमचं मेल्यावर विकास करणार.
नेमकी काय परिस्थिती आहे अजून शेतकऱ्यांना काय कसल्या झळा, दुष्काळाच्या नेमक्या झळा कशा भासू लागल्या?
अहो, इतक्या जाळ आहेत जनावर चार चार. एक शेतकऱ्याचं तर जीवन म्हणजे जनावरांनीच आहेत. भले ती गाय असो, मेंढ्या असो किंवा काय असो, पण त्यांना पाणीच जर नसेल तर ती पाळायची कशाच्या आधारावर? ह्यांनी नुसती यायचं मतं मागायची, पाण्याचं काय म्हणायचं आणि राजकारण करायचं फक्त पाण्याच्या जीवावर. मतं नाही केली तर पाणी नाही. असं ह्या प्रत्येक बारीने यांचं हेच हाच धडा आहे की पा मतं करा आणि पाणी घ्या. म्हणजे हे पाण्यावर राजकारण करतात असं आम्हाला बोलावं लागेल. आमचं शेतकऱ्याचं काय बघतच नाही नाही त्याच्यामुळं सगळं शेतकऱ्याचं इतकं हाल चाललंय की काय विचारूच नका. दुधाचे बाजार बी होते ते बाजार पार पंचवीस तीस पस्तीस रुपयावाले बाजार बावीस रुपयावर आणले. सतरा रुपयांनी बाजार जर काढला तर दुधाच्या बाजारात काय परवडते तुम्ही सांगा ना. त्याचं गोळी गोळी
आणि राज्य शासनाचा पाच रुपये अनुदान मिळाला का काय?
अनुदान नुसतं जाहीर केलंय कागदावर त्यांनी. अजून कोणाला ज्याचं जे समजा चेअरमनच्या लई जवळची आहेत त्या लोकांना त्यांनी काढलंय अनुदान. पण जी आपली आमच्यासारखी तुटकी मुटकी शेतकरी आहेत ते आपली अशी आशावर जागल्यात, आज येईल अनुदान, त्याला मिळलं मला मिळेल. पण ते अनुदान काय मिळणार बी नाही, मिळायचं बी नाही, कारण ती त्यांच्याच हातात आहे ना. द्यायचं का नाही द्यायचं ते त्यांच्याच हातात आहे.
तर बारामतीच्या नंतर विदर्भामधली परिस्थिती जाणून घेऊयात. विदर्भामध्ये सुद्धा अमरावती, वाशिमसह अनेक जिल्ह्यांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतात. अनेक गावांना टँकरनं पाणी पुरवठा केला जातोय. बंधाऱ्यातील पाणी हे पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित करण्याची मागणी जोर धरती आहे. बघूयात विदर्भातल्या दुष्काळाचा हा रिपोर्ट. हंडाभर पाण्यासाठी सुरू असणारी ही वणवण, रखरखत्या उन्हामध्ये मैलोन मैल सुरू असणारी ही पायपीट, पाणी टंचाईची ही भीषण स्थिती आहे विदर्भातली. विदर्भामधल्या सर्व जिल्ह्यांना दुष्काळ आणि पाणी टंचाईनं वेढा घातलाय. आता ही दृश्य बघा. अमरावती जिल्ह्यामधल्या दर्यापूरच्या सामदा गावामध्ये टँकरवरती झालेली ही तुफान गर्दी. तब्बल अकरा दिवसांनी टँकर आल्यामुळे हंडाभर पाणी मिळवण्यासाठी नागरिकांची झुंबड उडाली आहे. दर्यापूर तालुक्यातल्या तब्बल चाळीस गावामधली ही परिस्थिती सारखीच आहे.
ते पिण्यायोग्य पाणी आम्ही लोकांना देत आहो असा दावा त्यांचा, मी त्या दाव्याचा खंडन करतो. येथे शुद्ध पाणी त्यांना पिण्यायोग्य मिळत नाही आहे. अशुद्ध पाणी ते पिण्यासाठी, जे आपण वापरासाठी पाणी घेतो ते पाणी ते पिण्यासाठी घेत आहेत. परंतु पंधरा टँकर जे सांगितलेले आहे ते पंधरा टँकर नसून येथे फक्त दोनच टँकरने पाणी पुरवठा केला जातो.
दर्यापूरप्रमाणेच अमरावतीमधल्या मेळघाटाला सुद्धा भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. नदी नाले आटून गेले आहेत, विहिरीमध्ये थेंबही नाहीये. अशा परिस्थितीमध्ये मेळघाटामध्ये टँकरनं पाणी पुरवठा होतोय. मात्र दहा ते पंधरा दिवसांनी टँकर येत असल्यामुळे नागरिकांना पाण्यासाठी मैलोन मैल पायपीट करावी लागते.
हमारे को जास्त जास्त पानी का कंडीशन बहुत ही ख़राब है. पानी पीने का पानी और स्वच्छ पानी नहीं मिल रहा है. पीने के लिए पानी, वापरने के लिए पानी नहीं मिल रहा है.
मैं पेट से हूँ, इसलिए दूर से पानी लाना पड़ता है और वो पानी नहीं मिलने पे अकेला इंसान को परेशान होता है. और वो ये टंकर में टंकर कभी जब भी आता कि नहीं तो उसमें बहुत लोग भीड़ हो जाता तो अपन को पानी भी नहीं मिलना मिलता.
हमको पानी पीने का भी नहीं मिलता ना कुछ नहीं. आप लोग को वापरने का पानी जैसा पानी हम पीता, वो कलेक्टर आए दिन मन बताने के लिए अपना पानी भर दिया और अभी वैसा ही तमाशा है, पानी हमको मिलता ही नहीं.
जी परिस्थिती अमरावती जिल्ह्यामधली तीच वाशिममध्ये. आधीच पाणी टंचाई, त्यात आठवड्याच्या आड होणाऱ्या दूषित पाणी पुरवठ्यामुळे वाशिमचे नागरिक त्रस्त झालेत. त्यामुळेच वाशिमच्या बाबुळ गावामधल्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयावरती हंडा मोर्चा काढला आणि प्रशासनाचा निषेध केलाय.
पाईपलाईनचं.
वाशिम जिल्ह्यामधल्या पाणी टंचाईवरती उपाय म्हणून पैनगंगा नदीवरील रिठद, जुमडा, कोकलगाव, उकळीपेण या ठिकाणच्या बॅरेजमधून शेतीसाठी पाण्याचा उपसा बंद करून पिण्यासाठी पाणी आरक्षित करण्याची मागणी जोर धरती आहे. तर वाशिम जिल्ह्यामधल्या अनेक विहिरी देखील प्रशासनाने अधिग्रहित करायला सुरुवात केली आहे.
पाणी टंचाईबाबत जिल्हा परिषद अमरावतीकडनं सध्या पाणी टंचाईचा जो विषय आहे यामध्ये सध्या एकूण दहा गावात पाणी टंचाईची समस्या आहे. त्यामध्ये तेरा टँकर सध्या सुरू आहे आणि प्रामुख्याने त्यात चिखलदऱ्याची नऊ गावे आहेत आणि चांदूर रेल्वेमधील एक गाव आहे. आणि त्यानंतर यामध्ये जवळपास पासष्ट गावांमध्ये बोरवेल अधिग्रहण करण्यात आलेले आहे आणि एकोणपन्नास गावांमध्ये विहीर अधिग्रहण करून जिल्ह्याच्या पाणी टंचाईची समस्या निवारणाकरता जिल्हा परिषद अमरावती कार्य म्हणजे कार्यक्रम राबवलेला आहे.
दुष्काळ आणि पाणी टंचाई यामुळे विदर्भामधली परिस्थिती दिवसेंदिवस अधिकाधिक गंभीर बनतीये. त्यातच मान्सून सात जूनपर्यंत कोकण किनारपट्टीवरती दाखल होण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. त्यानंतर आठ ते दहा दिवसामध्ये मान्सून संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये सक्रिय होईल. म्हणजेच विदर्भात मान्सून दाखल व्हायला अजून किमान महिना बाकी आहे. त्यामुळे अजून महिनाभर विदर्भवासियांना दुष्काळ आणि पाणी टंचाईचा सामना करावा लागेल.
राज्यात दुष्काळ आणि पाणी टंचाईच्या झळा सोसत असताना राजकीय नेते मात्र प्रचारामध्ये व्यस्त होते. मात्र आता वीस मे रोजी महाराष्ट्रामधलं शेवटच्या टप्प्यामधलं मतदान पार पडत आहे. त्यामुळे वीस मे नंतर तरी मायबाप सरकार आणि लोकप्रतिनिधी दुष्काळ आणि पाणी टंचाईमध्ये होरपळणाऱ्या जनतेकडे लक्ष देतील इतकीच माफक अपेक्षा. Bureau report, Pudhari news. तिकडे अहमदनगर जिल्ह्यामधल्या अनेक गावांमधल्या ग्रामस्थांना पाण्यासाठी वणवण करायची वेळ आली आहे. कडक उकाड्याचा त्रास सहन करत सहा सहा दिवस टँकरची वाट बघावी लागते आहे. तब्बल तीनशे बारा टँकर नागरिकांची तहान भागवण्यासाठी धावतायत. लोकसभा निवडणुकांच्या प्रचाराचा धुरळा उडाला, मात्र नेत्यांना दुष्काळाचे चटके सोसणाऱ्या मतदारांचा विसर पडलाय. त्यामुळे नागरिक संतप्त झालेले आहेत आणि अनेकांना पाणी विकत घ्यायची वेळ आली आहे.
अहमदनगर जिल्ह्यामध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यामध्ये तब्बल तीनशे बारा पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहे. सर्वाधिक टँकर पाथर्डी तालुक्यामध्ये नव्याण्णव पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू करण्यात आले आहे. मागील वर्षी सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यामुळे अहमदनगर जिल्ह्यावर पाणी टंचाईची जी आहे तर ते वेळ आली आहे आणि त्यामुळं आपण या ठिकाणी पाहू शकता की जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक वाड्या वस्त्यांवरती टँकरच्या माध्यमातून नागरिकांना पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. जे पाण्याची टाकी आहे त्यामध्ये जे साठवलेलं जे पिण्याचं पाणी आहे ते टँकरमध्ये भरून प्रत्येक तालुक्यातील जे वाडी आहे, वस्ती आहे तेथील नागरिकांना या पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येतो आहे. मागील वर्षी जे आहे तर सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आणि त्यामुळे यावर्षी पाण्याची जी भीषण टंचाई आहे ते नागरिक नागरिक जे आहे तर ते सहन करतायत. विहिरी असतील, विहिरी कोरडे ठाक पडल्या आहेत, तलाव देखील कोरडे ठाक पडले आहेत आणि त्यामुळे नागरिकांना टँकरद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. एकीकडे लोकसभा जे निवडणूक आहे ते पूर्णपणे पार पडले आहेत, मात्र कुठेतरी प्रशासन निवडणुका झाल्यावर देखील लक्ष देत नसल्याची तीव्र जी भावना आहे ती संतप्त प्रतिक्रिया आहे ते नागरिक व्यक्त करताना दिसत आहे. तर दुसरीकडे पाण्याबरोबरच चाऱ्याचा प्रश्न देखील गंभीर होत चालला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये दीड महिना पुरेल इतकाच जनावरांचा चारा उपलब्ध आहे आणि त्यामुळे कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यासह जनावरांचा जो चाऱ्याचा प्रश्न देखील तितकाच गंभीर होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. उमेर सय्यद, pudhari news, अहमदनगर.
त्यामुळे एकूणच प्रचाराचा धुरळा तर आता शमलेला आहे, मात्र जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, पिण्याच्या पाण्यासारखे प्रश्न आहेत, राज्यभरातली ही दुष्काळाची परिस्थिती आता तरी नेत्यांना सरकारला दिसणार आहे का आणि त्यांची संवेदनशीलता जागणार आहे का हे बघणं महत्त्वाचं असेल. या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पाहत रहा pudhari news.